जय भगवान मित्रांनो. vanjari समाजातील नवरत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सुरुवात करूया राजकीय क्षेत्रापासून, कारण ज्या नवरत्नांनी आपल्या vanjari समाजाला एक ओळख करून दिली, तर मित्रांनो BJPचे ज्याला आपण मास लीडर म्हणूया, तर त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच केंद्रीय ग्रामीण मंत्री ते राहिलेले आहेत. तसेच लोकनेता व BJPला तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी केलं व तसेच समाजाला एक दिशा देण्याचं काम, सामाजिक विकास असेल किंवा अन्य समाजाच्या उत्थानासाठी मुंडे साहेबांनी जे काम केलं, तर निश्चितपणे या नवरत्नापैकी मित्रांनो पहिला दर्जा, पहिला स्थान त्यांना मिळतं. कारण की विदर्भामधील काही जिल्हे असे आहेत की ज्यामध्ये vanjari samaj अत्यल्प येतो. काही जिल्ह्यामध्ये तर अमरावतीसारखे असे जिल्हे आहेत की जिथे फक्त 5 ते 10 खेडेगावामध्येच हा समाज कमी प्रमाणात आढळतो. तर अशा वेळेला या समाजाला एक दिशा देण्याचं काम व सामाजिकदृष्ट्या ओळखीचं काम हे गोपीनाथराव मुंडे यांच्यामुळे झालं. त्यानंतर मित्रांनो, अध्यात्म क्षेत्रामध्ये देखील आपल्या समाजाचं एक नामदेवशास्त्रीजींच्या माध्यमातून समाजामधील सामाजिक संस्कृती, समाजाला योग्य दिशा देण्याचं काम, नेमकं सुखाचे सिद्धांत काय असतात हे नामदेव शास्त्री यांचे मित्रांनो प्रसिद्ध आहेत. तसेच मित्रांनो आता महाराष्ट्रामध्ये येतात ते म्हणजे आपले प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर, परभणीचे आहेत.
जिलेबी बनवायचं शिकवा. अबे बायल्या, तू ते शिकण्यापेक्षा दुसरं काहीतरी शिक, नाहीतर.
जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं म्हटलं जातं. तर सरांच्या जे कॉमेडी व्हिडिओ असतात किंवा एक सिरियसली व्हिडिओ सर बनवतात, त्या माध्यमातून एक निश्चितपणे हे एक आपले आयकॉन आहेत. त्यानंतर मित्रांनो पत्रकारिता क्षेत्रामध्ये निर्भीडपणे पत्रकारिता करणारे लातूर जिल्ह्यामध्ये जन्मलेले vilas badhe, बडेची पत्रकारिता आणि लातूर जिल्ह्यामधील एका खेडेगावातून त्यांचा जो एकंदरीत विकास चालू झाला, तर त्या विकासामध्ये निश्चितपणे vilas badhe हे एक नामवंत नाव सध्या मराठीच्या पत्रकार क्षेत्रामध्ये आवर्जून घेतलं जातं. त्यानंतर पोहरादेवीचे मित्रांनो अक्षय घुगे आहेत. हे
मित्रांनो, झी 24 तासच्या सर्व प्रेक्षकांसाठी आणि खास करून कार चाहत्यांसाठी आज आम्ही घेऊन आलो आहोत एका खास गाडीचा रिव्ह्यू.
देखील आपण पाहतो की तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, पोहरादेवी संत सेवालाल महाराजाच्या गावचा त्यांचा जन्मगाव आहे. येतात डॉक्टर tatyarao lahane, कारण आरोग्यसेवा हीच जनसेवा हे ब्रीदवाक्य समोर ठेवून डॉक्टर tatyarao lahane यांनी जे समाजाला एक दिशा देण्याचं काम केलं आहे व एक महाराष्ट्रामध्ये आपण रुग्णसेवेच्या माध्यमातून जनसेवा कशा पद्धतीनं करू शकतो, त्यांच्या माईने त्याला मित्रांनो किडनी दिली होती. त्यानंतर माईची तब्येत देखील आणि डॉक्टर tatyarao lahane यांची देखील तब्येत आज ठीक आहे, कारण की जनसेवा हे ते मुख्यतः करतात आणि या माध्यमातूनच त्यांचे भाऊ देखील आपण पाहतो की एक सर्जन आहेत.
कवीच्या संदर्भातलं मित्रांनो, वऱ्हाडी कवी आहेत शंकर बडे. हे वऱ्हाडी कवी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहेत व विदर्भामध्ये वऱ्हाडी बोली व वऱ्हाडी बोली भाषेवर त्यांच्या कविता ह्या जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्यानंतर मित्रांनो साहित्यिक बाबारावजी मुसळे यांचं halyahalyadudhude हा जी कादंबरी आहे ती गाजलेली आहे. 1985ला ती प्रकाशित झाली. त्यानंतर पखाल आहे, वारुळ आहे, पाटीलकी आहे आणि झळाळ या कादंबऱ्या आणि the last taste ह्या त्यांच्या गाजलेल्या प्रमुख कादंबऱ्या आहेत आणि इतरही साहित्य मित्रांनो बाबारावजी मुसळे यांचं आहे. त्यानंतर आपल्याला क्रीडा क्षेत्रामधलं नाव घेता येईल की ते म्हणजे sanjay bangar. कारण क्रीडा क्षेत्रामध्ये एकंदरीत संजय बांगरची निभावलेली भूमिका आणि आपल्या बॅटिंग टीमचे राहिलेले ते कोच, तसेच किंग 11 पंजाब याही म्हणजे IPLमधल्या टीमला sanjay bangar यांनी एकंदरीत त्याचे कोच ते राहिलेले आहेत. आणि त्यानंतर यानंतरचे रत्न आहेत डॉक्टर विश्वनाथ कराड. कारण शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व MITची निर्मिती करणाऱ्या विश्वनाथ कराड यांचाही जन्म मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये अध्यात्म, शिक्षण आणि विज्ञान यांची सांगड घालणारे व्यक्तिमत्व मित्रांनो, तर यांच्या माध्यमातून खरा विद्यार्थी घडला पाहिजे आणि या विद्यार्थ्याच्या माध्यमातून समाज, कुटुंब व पर्यावरण याची जाणीव जागृती विद्यार्थ्यापर्यंत व्हायला पाहिजे, हाच त्यांचा प्रयत्न होता. त्यानंतर मित्रांनो फिल्म इंडस्ट्रीमध्ये ज्यामध्ये वामन केंद्रे असेल, हे नाट्य दिग्दर्शक आहे आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा याचे ते एकंदरीत अध्यक्ष राहिलेले आहेत. आणि या माध्यमातून बीड जिल्ह्यामधील एका छोट्याशा गावामध्ये जन्मलेले हे वामन केंद्रे यांचं देखील आपल्याला या क्षेत्रामध्ये कार्य उल्लेखनीय आहे. त्यानंतर मित्रांनो प्रशासकीय क्षेत्रामध्ये vanjari समाजामधले असणारे प्रमुख व्यक्ती तर त्यामुळे की तुकाराम मुंडेजींचं नाव प्रथम घ्यावं लागेल. कारण नाशिकमध्ये असताना, नागपूरमध्ये असताना, वाशिममध्ये असताना त्यांनी आपल्या प्रशासन कार्य कसं केलं पाहिजे किंवा एक प्रशासक कसा असावा हे दाखवून दिलं आहे. त्यानंतर मित्रांनो bharatandhle आहेत. bharatandhle देखील आपण पाहिलं की माणूस फेल होतो, परंतु फेल होण्याचे जे रेकॉर्ड असतात ते सर्व रेकॉर्ड त्यांनी तोडलेले आहेत. परंतु याही परिस्थितीत न डगमगता ज्याला आपण महाराष्ट्रातील जे आपले यंग जनरेशन आहे ते आयकॉन बनण्याचं काम bharatandhle यांनी केलं. त्यानंतर प्रवीण दराडे आहेत, यांनी देखील आपला प्रशासकीय काम करत असताना एक जो ठसा उमटवलेला आहे तो निश्चितपणे वाखाणण्याजोगा आहे. मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्याचं माध्यम एकच आहे की समाज आणि vanjarisamaj ही आपली मित्रांनो वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर जाऊन आपण सामाजिकदृष्ट्या ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे, कारण इतर आपल्याला माहीत आहे की आता परंपरा चालवणारे किंवा जे आमदार किंवा खासदार आहेत ते तर राजकीय क्षेत्रामध्ये आहेतच, परंतु या रत्नांमुळे, या नवरत्नांमुळं महाराष्ट्रामधील इतर सामाजिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, पर्यावरणीयदृष्ट्या विकसित देश होण्यासाठी किंवा राज्य होण्यासाठी या आपल्या समाजातील जे एकंदरीत हे नवरत्न आहेत. या नवरत्नांनी निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे. यापासून आपणही काहीतरी बोध घ्यावा व आपले जे स्टुडंट असेल किंवा गावातील आपले नातेवाईक असेल त्यांना देखील हा बोध द्यावा. कारण bhagwan baba आणि भगवान बाबाला मानणारा हा तमाम समाज वारकरी संप्रदायाचं जे एकंदरीत परंपरा जपत आलेला आपला समाज आहे आणि या समाजामधील ही नवरत्न मित्रांनो निश्चितपणे एक समाजाला यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. तर हे आपण कदापि विसरून चालणार नाही. आपल्याला व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि यापूर्वी आपण एक मित्रांनो विदर्भामधील vanjari samaj हा एक व्हिडिओ मी बनवला होता, त्याला आपण चांगले व्ह्यू दिले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद, आभार मानतो आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.